श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कणिक मळल्यावर त्यावर बोटांचे ठसे का उमटवले जातात? जाणून घ्या शास्त्रीय कारण. हिंदू धर्मात पीठ मळल्यानंतर त्यावर बोटांचे ठसे घेण्याचा सल्ला दिला जातो का? यामागे अनेक धार्मिक कारणे दिली जातात. यामागील खरे कारण काय आहे आणि आपले वडीलधारे काय म्हणतात ते जाणून घेऊया. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या काळात कधीकधी लोकांना आपले आई वडील आपल्याला काही जुन्या रूढी परंपरांबद्दल सांगतात, त्यावेळी अनेकदा मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात, विशेषतः जेव्हा आपण त्यांना फक्त एक जुनी परंपरा किंवा श्रद्धा म्हणून पाहतो. परंतु जेव्हा आपण त्यांना खोलवर समजून घेतो तेव्हा आपल्याला कळते की या गोष्टींमागे काही विशेष कारणे आणि तर्क आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचा आपल्या शास्त्रामध्येच नाही तर विज्ञानाच्या दृष्टीने देखील अनेक फायदे होतात. एक परंपरा किंवा प्रथा अशी आहे की पीठ मळल्यानंतर त्यावर बोटांच्या खुणा केल्या जातात. तुम्हाला यामागील कारण माहीत आहे का? याबद्दल शास्त्र काय म्हणते? चला जाणून घेऊया. पीठ मळणे हे आपल्या आयुष्यातील एक सामान्य काम आहे, परंतु या साध्या कामाचेही काही विशेष महत्त्व आहे. विशेषतः महिला दिवसातून अनेक वेळा पीठ मळतात, ज्यापासून रोट्या, पराठे आणि चपाती बनवल्या जातात. परंतु शास्त्रांमध्ये याबद्दल काही विशेष सूचना देण्यात आल्या आहेत, कारण हे काम केवळ अन्न शिजवण्याशी संबंधित नाही तर ते आपल्या मानसिकतेशी आणि भक्तीशी देखील संबंधित मानले जाते. पीठ मळल्यानंतर बोटांचे ठसे उमटवणे योग्य. हिंदू धर्मात अन्न हे केवळ आहार नाही तर एक प्रकारचा प्रसाद मानले जाते आणि म्हणूनच स्वयंपाकघरातील प्रत्येक काम काळजीपूर्वक करण्याचा सल्ला दिला जातो. पीठ मळल्यानंतर बोटांचे ठसे उमटवणे योग्य आहे असे वडीलधारी लोक म्हणतात. ही फक्त एक परंपरा आहे. खरं तर यामागील कारण शास्त्रांमध्ये आणि जुन्या समजुतींमध्ये लपलेले आहे. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान केले जाते. पिंडा तांदळाच्या पिठापासून बनवला जातो आणि त्याचा आकार गोल असतो. पीठ मळल्यानंतर जो गोल आकार तयार होतो त्याला बॉल म्हणतात.
हे पूर्वजांना अर्पण केलेले अर्पण आहे. असे अन्न अर्पण केल्यास तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते. तुमच्या घरामध्ये सतत भांडण होत असतील तर तुमच्या घरात पितृदोषाच्या समस्या असू शकतात. त्यामुळे तुमच्या पूर्वजांना नैवेद्य अर्पण करणे फायदेशीर ठरेल. वडीलधारी लोक म्हणतात की अशा पिठापासून चपात्या बनवणे शुभ मानले जात नाही. म्हणूनच पीठ मळल्यानंतर त्यावर बोटांचे ठसे सोडणे महत्त्वाचे मानले जाते, जेणेकरून ते स्तंभ म्हणून दिसणार नाही. म्हणून पीठ मळल्यानंतर बोटांचे ठसे बनवणे उचित आहे. स्वयंपाकघरात कोणत्या वस्तू ठेवाव्या? तांदूळ, डाळ, मसाले, तेल आणि इतर आवश्यक वस्तू व्यवस्थित आणि सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. कढई, ताटं, वाट्या, चमचे आणि इतर स्वयंपाकाची भांडी व्यवस्थित आणि स्वच्छ ठेवावी. साबण, डिशवॉश आणि इतर साफसफाईसाठी लागणाऱ्या वस्तूंसाठी एक वेगळी जागा ठेवावी. स्वयंपाकघरात झाडू आणि इतर स्वच्छतेच्या वस्तूंसाठी वेगळी जागा असावी. स्वयंपाकघरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी यासाठी काही गोष्टी ठेवाव्यात, जसे की अन्नपूर्ण देवीचा फोटो किंवा मूर्ती, पाण्याचे भांडे आणि तांदळाचा ढीग. खराब झालेल्या किंवा मोडलेल्या वस्तू स्वयंपाकघरात ठेवू नये.